Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओ अपलोड झाल्यावरती पाहता येईल, नोटिफिकेशन मिळेल. मित्रांनो, आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत, जे आहे 29 जुलै ते 4 ऑगस्ट 2024. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. मीन राशि 29 जुलै ते 4 ऑगस्ट 2024 साप्ताहिक राशी भविष्य. सध्या बाहेरील लोकांच्या त्रासापेक्षा, इतर लोकांच्या त्रासापेक्षा कौटुंबिक किंवा परिवारातीलच लोकांचे बोल ऐकून ऐकून आपल्याला जास्त त्रास होऊ शकतो. सतत त्यांचे टोमणे, कठोर बोलणे किंवा एखाद्या गोष्टीचा अपवाद सतत ऐकून ऐकून आपल्याला थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे मनामध्ये एखादी निराशाजनक भावना सुद्धा आपल्याला निर्माण होऊ शकते. वाईट मनामध्ये विचार येऊ शकतात, वाईट गोष्टी कराव्याशा वाटू शकतात. तर सध्या काळ बरा नाही, आपल्याला माहिती आहे, साडेसातीचा काळ आहे आणि याच्यामध्ये काय मी तुम्हाला आधीच सांगितलंय, आपलं कोण परकं कोण दाखवणाराच हा साडेसातीचा काळ असतो. माणसं ओळखता येतात, आपली कोण आहेत, परकी कोण आहेत, आणि अशाच गोष्टींचा प्रभाव या सप्ताहात शनी वक्री झाल्यानंतरचा आपल्याला जास्त दिसून आला असेल किंवा दिसेल. सध्या आपण कुठल्याच गोष्टीवर, घटनेवर प्रतिवाद करणे, कमेंट करणे, बोलणे टाळा. सध्याचा काळ आपल्यासाठी अनुकूल नाही, त्यामुळे आपल्याला आपल्या मनाचं किंवा आपलं बोलणारं किंवा आपल्या बाजूने बोलणारं, आपलं साथ देणारं लाभणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला एकटं पडल्यासारखं वाटेल, एकटे आहोत की काय, बलहीन झाल्यासारखं वाटेल आणि त्याचा मानसिक त्रास होऊ शकतो. म्हणून शक्यतो आपण वाद घालायला जाऊच नका, जेणेकरून आपल्या भांडणामध्ये कोणा तिसऱ्याला घ्यावं लागेल आणि आपली बाजू मांडावी लागेल, असं काही करायला जाऊ नका. तर या काही गोष्टी घडतील. आपण फक्त आपले कर्तव्य बजावत राहा, तो बजावण्याचा प्रयत्न करा. भले आपण एखाद्याची जबाबदारी घेतली असेल, तीच व्यक्ती आपल्यावरती परतत असेल, पण आपण ती जबाबदारी सोडू नका. आपण त्याचं पालन पोषण किंवा इतर काही गोष्टीची जबाबदारी घेतली असेल शिक्षणासंबंधित, तर ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आपण त्याला प्रत्युत्तर देऊ नका किंवा त्या जबाबदारीतून परत पाठी येऊ नका, काढता पाय घेऊ नका किंवा ती जबाबदारी सोडू नका. आपली जबाबदारी आपण पूर्ण करत राहा, कुठल्याही फळाची अपेक्षा न करता. सध्या तरी महाराज बघत आहेत आणि आपल्या फळाचं, आपल्या कर्माचं फळ चांगलं असून दे वाईट, आपल्याला ते कालांतराने मिळेलच. चांगल्या कामाचंही मिळेल, जसं वाईट कामाचं मिळतं तसं चांगल्या कामाचंही मिळेलच ना, शंका नसावी. परंतु आपलं कर्तव्य आपण चांगल्या रीतीने करत राहा, हेच सध्या आपल्यासाठी शांतीदायक, हितकारक ठरणार आहे. आता शांतीदायक या शब्दाचा अर्थ आपण समजून घ्या, तर मनाला शांती मिळणार आहे, समाधान मिळणार आहे, डोकं शांत राहणार आहे, तर शांतीदायक ठरणार आहे. अपवाद करायला जाऊ नका. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 31 जुलै व 4 ऑगस्ट. शुभ अंक असणार आहे 8 आणि रंग असणार आहे राखाडी. याचा आपण लाभ करून घ्या. येणाऱ्या अमावास्याच्या दिवशी 4 तारखेला शक्यतो नव्हे आपण जाच, कारण आपल्याला सध्या त्रास भरपूर आहे, तर शनी मंदिरात किंवा एका मारुतीच्या मंदिरात अमावास्याच्या दिवशी जा. त्या ठिकाणी तुपाचे 5 दिवे लावा, प्रार्थना करा. त्याचबरोबर एखाद्या देवीच्या देवळामध्ये, प्रसिद्ध देवी कुठली असेल, जागृत देवीचं देवस्थान असेल, अशा देवीच्या देवस्थानामध्ये सुद्धा जा, तिथे सुद्धा देवीचं दर्शन घ्या. आणि येणारा श्रावण जो मास आहे त्या श्रावण मासामध्ये नवीन काहीतरी धार्मिक अनुष्ठान सुरू करायचे. चातुर्मासाला करायचं असतं, म्हणजे आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी, पण आपण निदान श्रावण मासामध्ये तरी एखादं स्वतःचं वैयक्तिक अनुष्ठान सुरू करा. एखादा जप न चुकता आपण करणार, नमो भगवते वासुदेवाय किंवा श्रीकृष्ण शरणम मम हा करा, किंवा जो काही आपल्याला आवडत असेल तो देवाचा जप सतत करेन असा ध्यास करून घ्या आणि तो पूर्ण करा. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी चालू आहेत ते हे पाहून त्यांना सुधारणा करता येईल, त्याचा आपल्याला फळ उत्तमपैकी मिळेल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.